नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. काँग्रेस नेते संजय निरुपम यांची 6 वर्षासाठी पक्षातून हकालपट्टी, तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर पोहोचले. महायुतीच्या जागावाटपाचा तिढा अजूनही कायमच आहे. जागावाटपाबाबत महायुतीच्या वर्षावर खदबल. खासदार भावना गवळी यांचा वाशी यवतमाळ लोकसभेतून पत्ता कट. भावना गवळी यांच्याऐवजी हेमंत पाटील यांची पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून उमेदवारी जाहीर. तर हिंगोली यवतमाळचे उमेदवार शिवसेनेने बदलले आणि हेमंत पाटील यांचे उमेदवार काढून घेत बाबूराव कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर. शिंदेच्या शिवसेनेवर उमेदवार बदलण्याची नामुष्की, तर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या दाबामुळे शिवसेनेने उमेदवार बदलला. पहिल्या टप्प्यात काँग्रेसच्या विदर्भात 3 सभा, तर चंद्रपूरमध्ये प्रियंका गांधी यांची सभा. रामटेक मतदारसंघातून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची सभा, तर भंडारा गोंदियामध्ये राहुल गांधी घेणार सभा. काँग्रेस प्रचार समितीच्या बैठकीत निर्णय. मराठा आरक्षणासंदर्भात सर्व याचिका पूर्णपीठाकडे, तर मुंबई उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायमूर्तीचा निर्णय. रामदास तडस यांना वर्धातून अर्ज भरले, तर संजय निरुपम यांची स्टार प्रचारकांची यादी गच्चीत. संजय निरुपम यांच्या काँग्रेसमधून हकालपट्टी करण्याचा प्रस्तावना दिल्लीला पाठवणार, तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढायचे आहे बच्चू कडू. पुन्हा पैशाला विजयी करू नका, आपला स्वाभिमान गहाण ठेवू नका आणि झोपू नका, आता झोपायची वेळ आली नाही. छत्तीसगडच्या कोरचोली जंगलातील चकमकीत 13 नक्षलवादी यांची ठार झाली, तर 8 तास सुरू असलेली चकमक. ठाकरे गटाची दुसरी यादीसुद्धा जाहीर. कल्याण वैशाली दरेकर यांना ठाकरे गटाचे उमेदवार, तर राहुल गांधींचा वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल. वापरा आणि फेकून द्या ही भाजपाची वृत्ती, उद्धव ठाकरे म्हणाले. तर भाजपाने वापर करून फेकलेले लोक आज आपल्याकडे येऊन भेटत आहेत. उन्मेष पाटील यांना ठाकरे गटात पक्षप्रवेश, तर राहुल गांधी वायनाडमध्ये शक्तीप्रदर्शन करणार, तर राहुल गांधी आज वायनाडमधून लोकसभेचे उमेदवारी अर्ज भरणार. राहुल गांधींसोबत प्रियंका गांधी रॅलीत सहभागी. EVM प्रकरणावर 10 एप्रिलला सुनावणी होणार. निवडणूक जवळ येत असल्याने EVM प्रकरणात लवकरच सुनावणी घेण्याची मागणी कपिल सिब्बल यांनी केली.
दापोलीची साई रिपोर्ट हळद. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून पत्राचे निवडणूक आयोगाकडून दाखल. राजकीय पक्षाचे नेत्यांना नावाचा आणि त्यांच्याकडे असलेल्या सार्वजनिक पदाचा उल्लेख केल्यामुळे शिवसेना आणि भाजपाला पाठवले पत्र. शिवसेना आणि भाजप यांच्याकडे लोकप्रतिनिधित्व आणि अधिनियम आणि आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचे शरद पवार गटाकडून आरोप. तर उमेदवार बाद होणार माहिती असतानाच रेश्मी बर्वेंना तिकीट, उदय सामंत. विदर्भातून सर्व जागेवर महायुतीचे उमेदवार निवडून येणार, तर राजू पारवे लोकसभेवर नक्की जाणार. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर आमचा दावा कायम, तर एकनाथ शिंदेंना त्रास होऊ नये म्हणून किरण सामंत यांच्याकडून माघारी स्पष्ट. प्रहारचे उमेदवार दिनेश बाबू आज उमेदवारी अर्ज भरणार. तर तैवानच्या हुआलियनजवळ सागर भागाला तीव्रतेचा भूकंपाचा धक्का. तर जपान आणि फिलिपाईन्समध्ये सुद्धा इशारा. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.